नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत पुरंदर तालुक्यातील राख या गावी. या राख गावाच्या ब्रिटिशकालीन तलावावरती उभे आहोत. परतीचा पावसाची सुरुवात झालेली आहे. पूर्ण पावसाळा जवळजवळ संपत आलेला आहे, पण हाच पावसा याच पावसाचं पाणी आतापर्यंत या तळ्यात आलेलं नाही. ब्रिटिशकालीन असलेले हे तळं अजून सुद्धा कोरडं ठाक दिसत आहे. या तलावाचं या तलावाचं पा- तलावामध्ये पाणी हे गुंजवणीचं मिळावं यासाठी गेल्या तीन पिढ्या या राखगावचा संघर्ष आपल्याला पाहावयास मिळत आहे. परंतु अद्यापर्यंत याची कार्यवाही न झाल्यामुळे या हे गाव नेहमी तहानलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. आता सुद्धा पावसाळा, आता परतीचा पाऊस चालू झालेला आहे, तरी सुद्धा या तळ्यात आता अगदी टिपका सुद्धा नाहीये. या तळ्यात पाणी गुंजवणीचं सोडावं यासाठी येथील काही ग्रामस्थ एक दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. या काय आहेत ग्रामस्थांच्या मागण्या, त्या आपण जाणून घेणार आहोत. बारामती लोकसभेच्या मतदारसंघात येणारा हा पुरंदर तालुका. पुरंदर तालुक्यामध्ये तसं पाहायला गेलं तर मागील आमदारकीपैकी दोनदा या तालुक्याला देखील मंत्रिपद मिळालं आहे. तरी सुद्धा या दक्षिण पूर्व भागातील पुरंदर तालुक्यातील या दक्षिण पूर्व पट्ट्यातील भागाला अजूनही पाण्याची प्रतीक्षा करावी लागते. पावसाळा संपत आलेला आहे, परंतु हे ब्रिटिशकालीन तळ राखगावचं हे अजून पाण्याचा टिप्पा सुद्धा नाही या धरणात. हे जे उपोषणकर्ते बसलेले आहेत, काय आहेत त्यांच्या मागण्या, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
तळमळीची आमची इच्छा आहे की लवकरात लवकर ह्या राख धरणात पाणी यावं आणि इथलं जी पंचक्रोशीतलं लोकांचं जनजीवन सुजलन सुफलम व्हावं, हीच प्रामाणिक इच्छा आहे. आत्ता जर येऊन तुम्ही बघितलं तर पावसाळा संपत आला, पण एक थेंब पाणी नाही. एक थेंब, सगळ्या चौबाजूनी पाणी वाहतंय आणि आमच्या परिसरात एक थेंब पाणी नाही. तर ही आमची कळकळीची विनंती आणि प्रार्थना आहे, म्हणजे देवाला परमेश्वराला प- प्रार्थना आहे की इथल्या सगळ्या प्रशासनाला आणि जे अ, प्रस्थापित नेते मंडळी त्या लोकांना इच्छाशक्ती म, पाठबळ मिळावं आणि जेणेकरून हा लवकरात लवकर आमचा प्रश्न मार्गी लावून इथं पाणी यावं, हीच इच्छा आहे.
पावसाच्या पाण्याव्यतिरिक्त काय योजना करता येतील की अशा यामुळे या तळ्यात पाणी आणता येईल आपल्याला?
इथं गुंजवणीची योजना आहे, त्या योजनेमार्फत आपल्याला इथं पाणी येऊ शकतं. पण हे गेले आम्ही पंचवीस तीस वर्ष ऐकतोय, ते ऐकून ऐकून आमचे कान पार हे झालेले आहेत. तर इच्छा इतकी अ, तीव्रते आहे की म्हणजे जाताना येताना सुद्धा आम्हाला लाज वाटते की आम्ही इतक्या चांगल्या मतदारसंघात, लोकांना बाहेर आम्ही सांगतो बारामती मतदारसंघ आहे, पण शर्मेने मान खाली जाते ह्या रस्त्याने इथून बघताना रोज धरणात एक पाण्याचा ठेम नाही. इच्छा एकच आहे, पवार साहेबांनी एकदा इथं यावं या धरणात आणि इथं परिस्थिती बघावी.
पवार साहेबांनी या मतदारसंघात यावं आणि आमच्या राखच्या तळ्याकडे लक्ष द्यावं. आ, या उपोषणाला यांच्या बरोबर जे बसलेले आहेत ग्रामस्थ, ते सर्व पक्षी आहेत, काही भाजपचे देखील पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणार घेणार आहोत. कशा प्रकारे सहकार्य करतात?
हेच की आता जे योजना झालेली आहे, गुंजवणीचं धरण पूर्ण झालेलं आहे आणि आता जे प्रवाह पद्धतीने जे पाणी येणार आहे इथं, ह्याचा विषय हे आपले रागगावचे तंटामुक्ती अध्यक्ष रणवरे साहेब ते सविस्तर ह्याच्याबद्दल सांगतील.
काय सांगताल आपण?
नमस्कार.
गेली तेहतीस वर्ष झालं गुंजवणी प्रकल्प अ, ह्या सोळा गावांसाठी बॅन पडला. त्यासाठी पाण्याची व्यवस्था प्रवाही पद्धतीनं कॅनॉलनं एकोणीसशे त्र्याण्णवच्या ऑर्डरप्रमाणे होती. पण गेली तेहतीस वर्ष झालं, अजून ह्यात काहीच बदल व्हायना. पाणी येईल येईल, सत्याऐंशी कोटी पन्नास लाखाची स्कीम आज एकोणीसशे पन्ना एकोणीसशे एकोणीसशे कोटी पन्नास लाखावर गेली, तरी अजून गुंजवणीचा पाण्याचा थांगपत्ता काय लोकांना अशा म- म्हणजे लागानाच काय नक्की येईल का काय ती. कारण ह्या राजकारणांच्या एकामेकाच्या हेवेदावेपोटी किंवा आडवाडीपोटी किंवा किंवा म, कोणाच्या अं, श्रेयापोटी हा स्कीम हे राहिली. कुठं पहिल्या एक दहा पाच वर्षातलं लोकांचं काही विरोध अं, ते अं, जमीन अधिग्रहणवाले असेल किंवा कुठल्या आणखी हरित लावाचं परमिशन असेल, सगळ्या परमिशन झाल्या आतापर्यंत, आता आतापर्यंत झाल्या, पण गुंजवणीचा प्रकल्प व्हायला काय मागाना. कारण आम्हाला न्याय मिळावा आणि लोक आता संघर्षाला एवढी पेटली आहेत की आता कुठलाही पोटरा येऊन द्या, पहिला आमचा गुंजवणीचा प्रश्न असणार आहे, तिथून पण नंतर बोलायचं बाकीचं काय असेल ते, असं लोकांच्या वतीने मी सांगतो.
पुढारी येऊ द्या, पहिला आमच्या तळ्याचा प्रश्न मिटवला तरच आम्ही पुढचं बोलून देणार आहोत, असे येथील ग्रामस्थांचं म्हणणं आहे. काही शेतकरी आहेत आपल्या बरोबर.
आमच्या गुरांना इथं जवळजवळ सहा महिने झालं पाणी नाही. दोन किलोमीटरवर गुरं पाण्यावर नेतोय, शेरड गुरं पाणी पियाला इथं नाही. धरण असून त्याचा उपयोगच काय आम्हाला? इथं नाद्याला धरणाला पाणी आहे, गुंजवणीला विहीरला पाणी आहे, इकडे आजूबाजूनी पाऊस पाणी आहे. तिथून नुसतं पाट काढलं तर राखायला पाणी पोचल, एवढं पुरा खाट्यात आहे. पुरंदरमध्ये धरण असून प- राखायला पाणी नाही. हे कुठला न्याय आहे तुमचा?
अगदी चार पाच किलोमीटर अंतरावर अ, मोठ्या प्रमाणात वाहणाऱ्या नीरा नदीमुळे आणि येथील नीरा नदीला चार ते पाच वेळा मोठ्या प्रमाणात पूर आला होता. परंतु शेजारी चार पाच किलोमीटर अंतर असलेल्या गावातील ब्रिटिशकालीन तलावामध्ये एक टिप्पा सुद्धा नाहीये. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.